नमस्कार गाईज, हॅलो. तर मित्रांनो, स्वागत आहे चॅनलमध्ये आपल्या RD डिस्कोमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही जातोय वाघूर धरणावरती आणि अरे लोकेशन थोडंफार चुकतं मित्रांनो कुठेतरी गुगल मॅपवर आहे. आणि इथं जातोय धरणाच्या पॉईंटवर, वाघूर धरणाच्या पॉईंटवर जातो मित्रांनो, गेटाजवळ. तर बनून राहा व्हिडिओमध्ये. तर आम्ही जातो आता धरणापाशी, तुम्हाला दाखवतो धरणाचा नजारा. तर बघून व्हिडिओ, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. आमच्यासोबत निखिल आहे. निखिल आयकर कंपनीला रायडर चुकलाय का? पोहोचलेले वाघूर धरणाजवळ आणि तुम्ही बघा गेटांचे नजारे आणि पाणी जर चालू असेल तर बघू शकता. आपल्या मागे आहे वाघूर धरण. चला, हे वाघूर धरण मित्रांनो, हे बघा तुम्ही वाघूर धरण. संध्याकाळचा नजारा आहे मित्रांनो. अजून धरण भरलेलं नाही आहे. काय म्हणणं नाही की धरण भरलेलं नाही मित्रांनो, काही भरलेलं नाही धरण, कारण की 2 हप्ते पाऊस पडलेला नाही मित्रांनो.
नाही नाही, काय बदललं नाही.
2 हप्ते झाले पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे आम्ही आज नाही तर आज मनुदेवी गेले असते, नाही तर उन्हात गेले असते मित्रांनो. बाकीचे गेलेले आहे आणि कसं तिकडे पाऊस वगैरे काही नाही आणि धरण पण म्हणजे धबधबा बी वगैरे चालू नाही आहे. जेव्हा सुरुवातीला होता तेव्हा पाणी आलं होतं, पण नंतर आता पाणी बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो मित्रांनो धरणाजवळ. इकडं नजारा आणि निसर्गरम्य वातावरण मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडचं. आणि धरण खूपच मोठं आहे. आम्ही पुढच्या साईडने आलेले आहे, जे जिथं धरण धरण म्हणतो आपण, हे पूर्ण इथे लिहिलेलं आहे बाग, धरणाचा भाग, पाणी पडतं तिथनं आणि ते पूर्ण हे आलेलं बघा. तर पाणी वगैरे आले, खूप भरलेलं आहे धरण बी इथं. तुम्ही पाणी बघा मागे. आणि इथं गर्दी पण नाही खूपच, काही एवढी गर्दी. हे बघा इकडे 2-3 लोक दिसतील तुम्हाला, फोटोशूट वगैरे करतील. आणि इकडं धरणाचा तुमचा पुढचा भाग जातो मित्रांनो, पुढचा भाग बघा. पण आता जातोय फिश टँक बघायला आणि फिश टँक म्हणता येतं, चला पुढे. आणि इथं आहे फिश टँक बघा, फिश टँक इथं उभे आहे. आणि खालती नजारा बघा तुम्ही तिकडं. हे पूर्ण इथं खूपच मोठा परिसर आहे. तिथे चिड्यांचा कलकलाट बघू शकता मित्रांनो, चिड्या उडता इथं. आणि मध्ये जो बेट आहे ना तिथं, तिथं मध्ये बेट आहे, फार्म हाऊस आहे मित्रांनो तिथं. आणि खूपच मोठं अतिशय धरण आहे मित्रांनो, बघा इथं दिसतंय का, खूपच मोठं धरण आहे मित्रांनो. मध्ये पण आहे तिकडं जाण्यासाठी आणि त्यांना पाण्यामधून बोटने जावं लागतं. पण नीट जा इकडं, इकडं जवळ गोल गोल इथे काम चालू आहे मित्रांनो टँकचं. मध्ये लोक दिसतील जरा.
तर मित्रांनो, हा आहे वाघूर धरणाच्या मागचा म्हणजे पुढचा पॉईंट मित्रांनो. आणि इथं पाणी नाही सध्याला, पाणी म्हणजे एकच खिडकी खुललेली आहे. 1, 2, 3, 3 खिडक्या ओपन आहे मित्रांनो पाण्याचा. आणि हा पूल आहे इथला पूल. तर व्ह्यू मस्त नजारा मित्रांनो. पण अजून पाणी जर 2 हप्ता पाणी पडलं असतं डॅम भरलेला असता, पण डॅम भरलेला नाही सध्याला अजून. तर त्यांनी सोडलेलं पाणी डॅमवरती जाण्यास मनाई मित्रांनो, सक्त मनाई, आपण तिथे गेलो नाही. बघा नजारा मागचा. आदेशानुसार सक्त मनाई आहे जाण्यासाठी. इथे महादेवाचं मंदिर आहे, इथे खाली फिश टँक आहे मित्रांनो. तर आपण जातो आता घरी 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 घरी. बंटी कुठं चालला घरी? घरी. पाय विमान दिसतंय का तुम्हाला? हे बघा, फोकस अँड झूम आणि एव्हरीवन सिट डाऊन. चला मित्रांनो, पावसाच्या शिवाय लागताय, जोराचे वारे येत आहे, आम्ही चाललो घरी. आणि मित्रांनो घरी जाण्याचा रिझन मेन सोनबल्ली जायचा विचार होता, पण टाईम होऊन गेला मित्रांनो खूपच. तर आता जातो आपण गावात डायरेक्ट, म्हणजे गावात म्हणजे भूमिपूजन आहे, भूमिपूजन नाही हो बंटी म्हणा बंटी स्नॅप काढतो. विमान उडतं मित्रांनो बघा, आणि विमान चाललं मित्रांनो आता. बंटी एकदम सीन डायरेक्ट कडक. बंटी थांबू गाडी, बंटी थांबू गाडी. विमान आता मित्रांनो, मी बँगलोर चालले, बँगलोर. आणि आता आम्ही घरी चालले. शेवटचा सीन बघू नका. चला घरी जातो मित्रांनो. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आणि बाय बाय. वातावरण.